नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये मी अनुराग मिश्रा आपले स्वागत करतो. दिग्रसचा अभिमान डॉक्टर कानो जुदो प्रसारक मंडळाच्या खेळाडूंची राज्यस्तरावर चमकदार कामगिरी. जळगाव येथे दिनांक एकतीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दरम्यान झालेल्या बावनव्या ज्युनियर राज्यस्तरीय जुडो स्पर्धेत दिग्रस येथील डॉक्टर कानो जुदो प्रसारक मंडळ क्लबच्या खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी करत एकूण सात पदके पटकावली आहेत. या स्पर्धेत दिग्रसच्या एकूण नऊ खेळाडूंनी सहभाग घेतला होता. त्यापैकी स्नेहल नंदकिशोर ढोरे चौवेचाळीस किलोग्राम वजन गटामध्ये सुवर्णपदक, सागर जाधव साठ किलोग्राम वजन गटामध्ये रौप्य पदक, ईश्वरी सोनवणे पंचावन्न किलोग्राम कांस्य, वेद सरबरे त्र्याहत्तर किलोग्राममध्ये कांस्य, अनुश्री कायंदे अठ्ठेचाळीस किलोग्राम वजन गटामध्ये कांस्य, अश्विनी जाधव बावन्न किलोग्राम वजन गटामध्ये कांस्य आणि श्रावणी डिके हिने सत्तावन्न किलोग्राम वजन गटामध्ये कांस्य पदक मिळवले आहे. एकूण एक सुवर्ण, एक रौप्य आणि पाच कांस्य पदक अशा एकूण सात पदकांची कमाई करून दिग्रसच्या खेळाडूंनी राज्यस्तरावर दणदणीत यश मिळवले आहे. यापैकी स्नेहल नंदकिशोर ढोले हिची निवड येत्या सत्तावीस ते तीस नोव्हेंबर दरम्यान कोलकाता येथे होणाऱ्या ज्युनियर नॅशनल जुडो चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस सव्वीससाठी निवड झाली आहे. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच प्राईम न्यूज मराठी.